नमस्कार तुम्हा सगळ्यांना. बघा तर मी आज कुठं आले या. हातात बांगड्या पण नाही, पण मी आज काय घ्यायला आले माहिती का? पूर्ण ब्लॉग बघत राहा. घरापासूनच व्हिडिओ काढणार होते पण माझ्या ध्यानातच नाही. पण चला म्हणलं आता ध्यानात आलं तर काय व्हायला लागलं, आता काढते. तर आता आले मी बीड. हे आमचं बीड, बीड जिल्हा, ऊसतोड कामगार बीड जिल्हा. तर का नाही माहिती का, मी आले काय हे मोबाईल घ्यायला. लय स्वप्न होतं आयफोन घ्यायचंय म्हणून, पण आता लेकरायला सांगितलं नाही मी अजून की मी आयफोन गेले म्हणून. चला तुम्हाला दाखवते आयफोन घेतलेला. कुठे मोबाईल?
हे अनिकेत,
मोबाईल कुठे मोबाईल?
तो काय मोबाईल हा.
बाबा माहिती का, लय थरथर हात व्हायले तसं थरथर. एवढा मोठा मोबाईल घेतला असं थरथर हात व्हायले. जिंदगीमध्ये पहिल्यांदाच काहीतरी नवीन घेतलंय.
अरे हात थरथर व्हायला पैसे धरायच्या बाबाचा ऊस तुटला पाहिजे, मोबाईल फिनिश झाला पाहिजे. काय माणूस आहे इतके ह्याला घाब इतके ह्याला घाबरतीस?
नाही पण हात पाय असं थरथर थरथर व्हायलेत माहिती का, लय असं हात थरथर व्हायलेत ना. सर, बीडमध्ये कुठं शिकाय मोबाईल शॉप आहे तुमचं? जर
Subhash road city police station जवळ आकाश मोबाईल शॉपिंग.
माहिती का, हे युट्यूबचा व्हिडिओ बरं का. जर युट्यूबवाले माझे फॅन लोक बीड जिल्ह्यातले जर असले तर ह्यांच्या दुकानाला नक्कीच भेट द्या.
हा, शंभर टक्के या, गिफ्ट वगैरे सगळं भेटून जाईल तुम्हाला.
हो. आता माहिती का, लेकराला मोबाईल दाखवायची लय माझं आता हे झालं. याचा हे कुठं डबकं कुठे त्याचं?
अरे देते ना जरा दम काढ ना तू.
अहो त्याचं डबकं कुठे आहे आपल्या मोबाईलचं?
कोणत्या?
आपल्या मोबाईलचं
हो पण आपला कोणता आहे?
आयफोन आयफोन.
आयफोन आहे हो, थांब ना जरा मग.
हे बघा हे बघा हे.
हा बघ हे डबक काय?
नाही नाही माहिती का, लेकरा दाखवलं लेकर ते इतके खुश होते. आणि सगळ्यात जास्त जर कोण खुश होणार माहिती का, दीदी. दीदी लय लोकांचा मोबाईल आयफोन बघितलं कसं करायची, आई आपल्याला पण कोण आयफोन घ्यायची ग.
कुठं आयफोन घेतला होय? डबक आयफोनचं बघून लागली व्हिडिओ टाकायला.
<laughs> नाही नाही घेतलाय मी, खोटं नाही बोलत कधीच. माहिती का, कोणत्याच व्हिडिओला कधीच खोटं बोलले नाही. खरं खरं सांग का, आज माझे पाय जमिनीवर नाहीत, हवेत आहेत, हवेत हवेत वरी. <laughs> झाली का रेडी?
हा, झालं झालं, ओके.
तर माहिती का, मोटर हत्ती घेतलाय, हत्तीमध्ये मोबाईल आणि त्याच्यासोबत पिल्लू सुद्धा विकत घ्यावं लागतंय, ते मध्ये चार्जर.
ते आपण फ्री दिलेला आहे त्यांना.
तरी सरना दिलाय बरं का आपल्याला.
नाही आपल्याला फ्री दिलं या, पण तुम्हाला मात्र विकतच आहे बरं का. तुम्हाला सुद्धा फ्री मागणार बघा, आम्हाला फ्री दिलंय म्हणल्यावर.
देव देव, शंभर टक्के देव, काय अडचण नाही, बिंदास.
देऊ म्हणतात ना मग काय एवढं मोठं काळीच केलं देऊ म्हणतात ना.
होय होय होय.
हत्ती संग पिल्लू फिरी.
टाका
मोठं टायर केलं तरी वाकला. ओके.
पिशवी बघून घ्या, तुमच्या ध्यानात नाही राहिलं तर. पण ह्याच्यावर उलटा अक्षर दाखवायला लागले तुम्हाला समजतात त्या. आपल्या बीड जिल्ह्यामध्ये यायचं आणि मोबाईल घेऊन जायचं. चला यावं का सर मग?
चला यावात का सर आता?
सर
ओके, चालतंय. तुम्हाला व्हिडिओ टाकतो, तुम्ही हे करा मग.
हो.
हो, चालतंय.
काय करायला लागलात?
स्टँड म्हणलं पैसे दिसते ना आलमारीतले. आव मोठा भेटत नाही का?
आव हो लय नोट आहे त्यात. तेच गेले जळून आणि गळून,
हा
तेच गळून गेलं. इट ठेवा मागली त्याला, जपू जपू ठेवायला लागलेत. हे it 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 ही ती
हे ठेवू का घालू त्याच्यात?
अव ठेवा माय.
अजून कुठे?
संगम कुठे ग?
हा? गेला वनला.
पडून गेला कशाला? अयो गई मा. दोन दिवस उघडला होता पाऊस तर बरं वाटलं होतं बघा.
हो
आई तुला काय म्हणलं होतं ते रडलेलं भूत टाकू नको.
दोन दिवस आव लेकराने काय आणलंय म्हणून अजून बघितलंच नाही माहितीये का? लेकरं बांगलेले येते एक जनावराकडे एक वडवणीला आणि दिदी आहे ती चौका धरपटा सुरू आहे. म्हणलं कपडे काढा आधी मग तुला दाखवते. काय बघायचं बाय तुला?
आईला आणलेलं दाखवा. आयो
आले बाबा.
अरे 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 काय नंबर काय वा.
मी तर वास घेत आलोय ना. बघू दे ना नुसतं हातात.
मी पण मी पण बघायला माझ्या हातात आलाय. थांब ना. अरे धीर धर की सांगते ना.
काय बाबा अरे तुमच्या दोघांच्या ह्याच्यामध्ये हे होईन.
येतो मग.
हा पळायला लागला लगे.
कोणचा आहे आई?
बघ की कोणचा आहे, तुला कळतं की.
फोर्टीन
फोर्टीन
सेवन
सेव्हन्टीन.
म्हणजे
फोर्टीन पेक्षा जास्त. सेवन सेवन्टीन सेवन्टीन हां
फिफ्टीन आणि सिक्स्टीन, फिफ्टी सिक्स्टीन सेव्हन्टीन बरं सिक्स्टीनच्या
हे
पुढचा यंदाच आलेला नवीन आलेला आहे त्याच्यामधला आहे.
पुढे.
हे
हो
हा ह्यो मला झालाय आता बरं झालं.
हे
नवीन आलाय ना ह्यो.
हो ना, मग हे काय मला झाला म्हणतोय ना.
तुया दी मग इथे. तुया दी मग लगेच.
अरे काय लोक येत,
लॉक तिथून निघतच आहे. तुला येत नाही मोबाईल सांभाळ हे आग.
काय लोक
माझ्या तोंडाला दाखव,
आहे मोबाईल माया कधी गेला.
तोंडावर तोंड आला ना भेंडाला काय.
तोंडाला दाखव, माझ्या तोंडाला, माझ्या तोंडाला दाखव दाखव दाखव.
मी दाखव.
झाला बघ, खाल्लं पांढरे शिकून बडबरी.
अरे दादा तुला नाही येत मोबाईल चालवाय, मी सांगते.
आणि तू डबल स्टॉप कर आणि पुन्हा घे.
अरे तू लॉक बदल ना बाबा पुन्हा.
स्टॉप बदल.
दाबन लगेच तोंडाला.
दाबन माझ्या तोंडावर धर. निघला निघला. बरं लय बेजार खत होते मला.
आहा, निघले.
कवा का हो का हो का
निघ.
निघलं बघ, निघलं.
One two three four five. बोट लावी ती बरं का आता ती. लाव बोट.
नाही ना
अरे बोट लाव ना बाबा.
बरं हा चल लोक काढ लोक काढ रे दादा जाऊ दे ना.
कसं निघ नाही, कसं धरणार
अरे फोटो काढतो का
अरे पटकन
बाबा
दोन तीन आहे.
दाबायचं.
नाही तरी इथं इकडे घे थोडं.
काय करा.
हा सांग लोक चल.
बरं लाख सांग लाख सांग रे रे भाऊ. तीन पाच आठ तीन पाच आठ.
मी घेतो रे पुढच्या वर्षी इझी.
अरे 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 लयच नंबर एक दिसायलाच राव.
बघू दे कसं दिसते. अरे बघू दे बघू दे.
चालवा येतोय का?
चलवा खरंच चलवा येतोय
चाल व्हायला काय काय
चालवा येतोय का?
का? चलवा येतोय का? मग मला येतोय चालवा मी घेतो.
हो येतोय का बाबा? अरे लोक तुला ते हे बी काढताय ना, कुठून हे करायचंय मला सांगायला मला चालवा येते. आहे आता पबजी घेते मी.
सरक बाजूला
पबजी घेऊन आमची वाट लावून टाक.
आता मी पबजी घेते.
थांब रे इकडे.
ए थांबा मी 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 चांगला चांगला काढ.
हाय मोसम कवा जातो तू?
आ? अरे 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 नंबराची एक क्वालिटी क्वांटिटी एकदम
क्वालिटी क्वांटिटी
बघू दे
बा एक
आयफोन.
क्वांटिटी.
नंबर आहे.
बरं ते मग सॅमसंगचा द्या ना मला.
क्वांटिटी सॅमसंगचा दिदीला आहे.
वा काय भारी. पप्पा मला सांगा, ह्याला ह्याला तर नवं आहे.
दीदीला आहे ते, दीदीला दीदीला आहे, दीदीला
हे कोणालाच नाही त्या
ऐका ना ऐका ना,
द्यायचा, दीदीला द्यायचा आहे.
दिदीला.
दीदीला द्यायचा माहिती ह्याच्या ह्याला नवा दुसरा दोनदा आले हा.
हम्म हम्म
संगीतला बी दोन नवे आले. मी गरीब माणूस.
आणि हिला सगळे दोन जुनेच झाले
मा- दोन नाही कुठे माझी एकच आहे.
आणि आम्ही तर आधारच झालो.
ते बी म्या फेकू मागून घेतलंय.
बरं द्या ना ते सॅमसंग इकडे,
भीक मागून.
बाबा सांगा त्याला बाबा.
नाही तर पुन्हा हे देणार नाही बरं का मी.
आणि तुझं काय झालं
माझा त्याला देतो ना.
त्याचा बी चांगला आहे, त्याचा बी चांगला आहे क्वालिटी क्वांटिटी एक नंबर.
नाही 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 जमणार नाही ते घ्यायला.
पण मम्मीचा मम्मीचा फाय जी वाला नवा आहे नवा.
बाबा? नगदी घेतले, आमची वाट लावून टाकलीस तो. होते दहा पाच रुपये दे.
काय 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 आणि तुम्ही काय हप्त्यावर घेतला ते दोन्ही मोबाईल?
पैसे द्या ना
अरे आम्ही हप्त्यावर घेऊ नाही तर कोणाच्या पाया पडून घेऊ.
हा मग
तो नगदी घेतलंच नाही आमच्या बदल
अहो मग तुम्ही बी नगदीच घेतलाय ना.
लागला सांगायला. एक गायछाप घेऊन ये पळ.
काय म्हणला तू? <laughs> बरोबर तसं म्हणला.
आपलं चुन्याचे डबे आण मोठे.
बर बायांना विसरू नका, माझ्याकडे आयफोन आहे आणि मला आयफोनच्या सगळ्या
जाय लवकर.
आयफोन कोणाचा आहे?
सिस्टीम माहिती.
आईचा आहे आईचा. मला काय करायचं?
एकाच मिनिटात सगळे बदलतो, नाही चालले मग.
त्याने पुढे बघ.
अरे यार जा ना बाबा.
बरं हे किती आहे? प्रो नाही ना हे फक्त.
प्रो नाही पुरी नाही पुरी.
रोजला तीन कॅमेरे असतात.
प्रोला तीन कॅमेरा असतो.
हा बर, पुढच्या वर्षी आलो तीन कॅमेऱ्याचा घेऊन.
मी चार कॅमेराचा घेते आता बघ.
या बारीत तुम्ही सॅमसंग द्यायला नाहीत.
त्या बोल नको. मी चार कॅमेराचा घेते
तुम्ही फोटो सोडून बराबर चार कॅमेरे तर घेतात.
घेते बघ.
कोण आम्ही
हो तुम्हीच तुम्ही फोटो
धंदा
तुझा काय व्हिडिओ पडला का नाही की
सोडायचं म्हणलं तर जमत नाही.
माहित व्हिडिओ पडाय ना, बायको तिकडे गेली ग.
तुला एकट्याला उडू टाकाय नग म्हणून का ती?
मी टाकला होता पंच्याहत्तर हजाराला गेला.
काय?
इसके लिए नटना पडता है साहब.
कसं आहे कसं आहे कसं आहे?
तुला तारीख माहिती आहे का पावसाची कवा बंद होणार आहे?
हा माहिती की दिवाळी खाल्ल्यावर.
सांग बरं. दिवाळी लाडू खाऊनच जाणार आहे पाऊस.
हा लाडू खाऊनच जाणार.
बरं बरं बरं.
बरं मग शंभर एक रुपये द्या ना.
ते घ्या ना ते टोपण.
यायला ना तिच्याकडून घे पाच पन्नास रुपये, शंभर आणि दीडशे नको करू. पैसा पैसा नाही रुपये भर.
बघ दे इकडं मोबाईल आहे, तू तिथं थांब. बघू दे फोटो काढू तर, फोटो काढू तर दे ना इकडं
काय
मोबाईल देऊन फोटो काढायचा
काय पण
मोबाईल
आहे मला एक.
कोणचा ते सॅमसंग द्या ना.
आयफोन
सॅमसंग त्यांच्या नादा नको
अरे मग खोंडीत ह्याच्यात टाकून मला ते
दे इकडं लवकर, फोटो काढू दे,
बाबू. दीदीचं हे चालू झालंय, तुला काय
त्यो मला दे आणि ह्यो संग याला होंडीला दे.
दे लवकर दे.
बिनकामाच्याला.
आपले आपले मोबाईल नाही तर ठेवायचे मग.
दीदीचं हे चालू झालंय, तिला म्हणून दे द्यायचे बाबा.
हा तर तिथं
मला माहिती होतं असंच करणार आहे हो.
हा बुवा पोरगा रुसला.
त्याला काय होतं रुसायला?
हा
कधी बी मी मोठा मोबाईल मागितला मला वार का द्यायला नाही
बघा सगळ्याच्या आधी घेतलेला असतो माहिती आहे का?
सगळ्यात हायेस्ट मोबाईल घेतलास माहिती आहे का?
सगळे. अरे मग मोठा आहे ना मी.